चला, सगळ्यांचे लाईव्हवरती स्वागत आहे. लाईक करा, कमेंट्स करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा. झाले का जेवण? काय चालू आहे सगळ्यांचं? चला, सगळ्यांनी पटापट लाईव्हला.
चला, लाईव्ह वरती स्वागत आहे. चला, लाईव्ह वरती स्वागत आहे. खूप सुंदर चेहरा दिसत आहे आज माझा.
हाय, चला सगळ्यांचे लाईव्ह वरती स्वागत आहे. झालं का जेवण? काय चालू आहे मंडळींनो? लाईक करा, कमेंट्स करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा. न्यू है तो सब्सक्राइब करो, लाइक करो, कमेंट करो. खाना पीना हो गया क्या तुम्हारा? क्या हालचाल है?
चला, लाईव्ह वरती स्वागत आहे. सर्वांनी कमेंट करा फटाफट. जेवण झालं की सर्वांचं? हो की नाही?
चलो आ जाओ सभी लोग लाइव पर, लाइक करो और प्रश्न के उत्तर दो. उन्होंने सही उत्तर दिया उनको बख्शीश दूंगी मैं ऑनलाइन भेज के.
चला, लाईव्ह वरती स्वागत आहे.
चला, सगळ्यांनी कमेंट्स करायचे आहे.
कमेंट करायची आहे सर्वांनी. सर्वजण कुठं गायब झाले? सर्वांनी लाईक करा. चला फटाफट. आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहे. लाईव्ह आल्याबद्दल धन्यवाद. Comment, comment, comment.
चला कमेंट्स करत चला सगळ्यांनी. लाईव्हवर सगळ्यांचे स्वागत आहे. लाईव्ह पर सबका स्वागत है. लाइक करो, कमेंट्स करो, न्यू है तो सब्सक्राइब करो. चालू आहे ना, तुम्ही बोलत राहा ना.
डबल डबल लाईव्ह नाही जात.
काय नाही.
चला, लाईव्हवर आल्याबद्दल धन्यवाद. कमेंट करायची आहे सर्वांनी. आपल्या सर्वांचे मनपूर्वक सहर्ष स्वागत करत आहेत मी आपला लाडका. चला, लाईव्हवरती सहर्ष स्वागत आहे आपल्या सर्वांचे मनपूर्वक हार्दिक अभिनंदन. लाईव्हवर आल्याबद्दल धन्यवाद.
ला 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 ला. लाईक करायचं आहे, कमेंट्स करायचे आहे. नवीन असेल तर सबस्क्राईब करत चला सगळ्यांनी. चला बोला सगळे पटापट पटापट पटापट. जेवण झालंय का तुमचं सगळ्यांचं?
अजून लागून राहिले.
हं?
नऊ.
बोला ना.
चला, लाईव्हवरती सहर्ष स्वागत आहे. आपण लाईव्हवर आल्याबद्दल धन्यवाद. जेवण झालंय का तुमच्या सर्वांचं?
गायत्री ताई, लाडूबाई नमस्कार. हो नमस्कार. तुलसीदास दादा, झालं का जेवण? काय चालू आहे? आम्हाला वाटलं तुम्ही झोपले असन. एक नंबर लाईक केले आहे, धन्यवाद. झोपले नाही का तुम्ही अजून? दिवसभर पण खूप कष्ट करतात बाबा.
चला बाय सर्वांना.
दिवसभर कष्ट करतात, रात्री एवढे वेळ जागतात. काय खरे नाही तुमचे.
धन्यवाद एक सबस्क्रायबर.
जेवण झालं की नाही तुमचं? जेवण केलं का तुलसीदास दादा? तुम्ही लाईव्ह का बरं नाही घेत 2 दिवसापासून? तुमची लाईव्ह नाही दिसत. चला कमेंट्स करा सगळ्यांनी पटापट. गेले काय हो तुलसीदास दादा? असन तर बोला, लाईव्ह वरती कमेंट करा. एक नंबर लाईक केले आहे, धन्यवाद. सगळ्यांनी लाईक करायचं आहे, कमेंट्स करायचे आहे. हाय. कमेंट्स करत चला, कमेंट्स करत चला सगळ्यांनी. लाईव्ह वरती सगळ्यांनी कमेंट्स करत चला, कमेंट्स करत चला सगळ्यांनी.
जेवण झालं आहे. दोन्ही गाड्यांना लॉक करून ठेवत आहे. हो का? वा वा. कुठे गेले होते ताई? तुम्हीच कुठं गायब आहे? आ, तुम्हीच गायब आहे, आम्ही आहे जागेवर. तुम्हीच सध्या ऊसाच्या मागे लागले बाबा. गावडे दादा, माझे नेट बॅलेन्स संपत आला आहे. हो का? ओ my God, बहुत वाईट परिस्थिती है तुम्हारे उधर. गावडे दादा, जेवण झालं का तुमचं? कशा आहे तुम्ही? तब्येत कशी आहे तुमची? 1K झाल्याबद्दल मनापासून अभिनंदन. धन्यवाद, धन्यवाद. मनापासून आभारी आहे. तुमच्या साथ असल्यामुळेच झाले ते 1K. जेवण झालं का नाही ताई? हो, माझं जेवण झालं. तुमचं झालं का जेवण? जेवण चालू आहे आता. हो का? वा वा. काय बनवले आज जेवायला? लाईक डन, धन्यवाद. चला आता बाय बाय. काळजी घ्या आपली व या परिवाराची, आपल्या व आपल्या परिवाराची. ओके, धन्यवाद. तुम्ही पण काळजी घ्या तुमची व तुमच्या परिवाराची. गावडे दादा, कशा आहे तुम्ही? तब्येत कशी आहे तुमची? काय चालू आहे तुमचं? वांग्याची भाजी, डाळ, भाकरी, भाजी. वा वा वा, छान छान, मस्त मेन्यू आहे तुमचा. खूप छान. ऊस तोडणी बंद झाली की तुमची? नाही, अजून चालूच आहे. ऊस तोडायचं बंद झालं का चालू आहे अजून? बोला, चला सगळे पटापट कमेंट्स करा.
आता तोंड आता तोडणी बंद आहे, पण ऊसाची लागवण चालू आहे. हो का? लय काम करतात बाबा तुम्ही. थकत नाही का काम करून? कष्टाला पर्याय नसतो. पर्यायला कष्ट असतात, पण कष्टाला पर्याय नसतो. बरोबर की नाही? बाकी काय म्हणतात? ताई, मुलं कसे आहेत तुमचे? आहे का मजेत? जय महाराष्ट्र, करा कष्ट. हा, जय महाराष्ट्र, करा कष्ट, हे सही बात है. प्रपंच आहे हो तो, ते कष्ट नाही. ते प्रपंचाचा गाडा ओढण्यासाठी कष्ट करावं लागतात. प्रपंच मागं नसलं तर कष्ट करायचं कशाला, उपयोग काय? बरोबर की नाही? सगळं काही करायचं असतं ते प्रपंचासाठी, घरच्यांसाठी. दाजी झोपले वाटतंय जेवण करून. हा, दाजी झोपले. दाजी लय झोपाळे तुमचे. दाजीला सकाळी ड्युटीला जायचं असतं ना. तुम्हाला प्रफुल्ल दादा विचारत होते, गावडे दादा लाईव्हला येतात की नाही येत?
चला, लाईक करा मंडळींनो. फेस लाईव्ह या, बरेच दिवस झाले भेटून. उद्या घेईन, उद्या फेस लाईव्ह. मी आज खूप थकले. मी आज गावाकडे गेले होते ना तुलसीदास दादा, सॉरी <laughs> गावडे दादा. मी गावाकडे गेले होते घराची साफसफाई करायला, खूप दमले. त्यानंतर केंद्रात गेले. केंद्रामध्ये आज आरती होती माझी, म्हणजे स्वामींची. तर मग नैवेद्य माझ्याकडे होता आजचा. परत ते घेऊन गेले. खूप जाम झाले मी आज. चला, कमेंट्स करा. चला सगळ्यांनी पटापट. ला, ला, ला. हरि ओम नमः शिवाय. दररोज लाईव्ह ला संध्याकाळी बघतो मी. रात्री 8:30 वाजता दिसत नाही तुम्ही ताई. 8:30 वाजता नाही घेत आता सध्या. उद्यापासून 8:30 वाजता चालू करणार आहे लाईव्ह घ्यायला. उद्यापासून नित्य नियम 8:30 वाजता आपली लाईव्ह चालू होणार. मी मध्यंतरी गावाला गेले होते ना, त्याच्यामुळे लाईव्ह नाही घेतली. आत्ता गावावरून आले, आता घेईन इथून पुढे. 8:30 म्हणजे 8:30ला चालू करेन लाईव्ह. तिकडे कोणाचं काही झालं तरी चालेल, पण आपण 8:30ला लाईव्ह काही सोडायची नाही. <laughs> हो की नाही गावडे दादा? चला, आता 2 मिनटं लाईव्ह घेते अजून. 2 मिनिटांनी लाईव्ह बंद करते, कारण की आज खूप मी थकले थकले थकले.
Bye bye, good night, take care, bye bye, good night. काळजी घ्या तुमची, परिवाराची, सगळ्यांची. तुमची स्वतःची पण काळजी घ्या. जास्त लई काम नका करू. तब्येतीकडं पण लक्ष असू द्या. लई काम करून करून थकून जाल. आमच्या ताई साहेबांना थोडा आराम द्या, जास्त कामाला नका लावू. चला आता सगळ्यांना bye, good night, take care. 2 फुटीचा माणूस कुठे उगवला बाबा लाईव्ह वरती? ते हाईट सुद्धा दिसत नाही लाईव्ह वर. 1.5 फुटीची बाई काय करत आहे? काहीच नाही. तुम्ही फोन पण नाही केला मला. अहो तुलसीदास दादा, मी मोबाईल चेंज केला ना, नंबरच गेला तुमचा. सॉरी सॉरी, तुम्ही मला परत एकदा नंतर उद्या परवा द्या, नक्की फोन करेल मी. चला सगळ्यांनी कमेंट्स करा. आता लाईव्ह बंद करत आहे मी. मुकेश दादा good night, bye, take care. Gawade दादा बाय. उद्या नंबर द्या मला तुमचा, उद्या कॉल करेन मी तुम्हाला. ओके. चला बाय बाय मुकेश दादा, बाय. माझा नंबर देऊ का मग? काय नका, तुमचा नंबर नको. तुमचा नंबर घेऊन मी काय करू? तुमचा नको बाबा. 2 फुटीच्या माणसाचा का काय नको. त्या गावडे दादांचा नंबर माझ्या मिस्टरांना लागतोय, मला नाही लागत. ते माझे मिस्टर मागतात त्यांचा नंबर, म्हणजे त्यांना माझ्या मिस्टरांसोबत बोलायचंय.